आता मी तर शेतकऱ्यांना मला असं वाटतं की असं सांगावं सगळ्यांनीच भाजपमध्ये जावं जर कर्ज माफी करायची असेल तर अच्छा अच्छा हो म्हणजे गुराढोरांना ओरण झालं पाहिजे का सगळेच साप इच्छु सगळे सगळे तुम्हाला जर कर्ज माफी करायची असेल तर संघटितपणे सगळ्या शेतकऱ्यांनी भाजपमध्ये जावं म्हणजे माणसांनी पक्षांनी गुराडो जावं तुम्हाला जर भारतात सुरक्षित राहायचं असेल अच्छा चांगलं राहायचं असेल व्यवस्थित राहायचं असेल तर तुम्हाला मध्ये जावं लागेल अच्छा त्याशिवाय पर्याय नाही तुम्ही किती मोर्चे काढले किती आंदोलन केले आम्हाला कर्ज माफ करा आम्हाला चोरी करायचा परवाना मिळून जाईल चोरी करायचा परवाना मिळून चोऱ्या करा तिकडे जा कदाचित मला असं दाऊद इब्राहिमने जर ठरवलं भाजप मध्ये जायचं तो देशाचा पंतप्रधान बनवू शकतो हो एखादे मंत्री बनू शकतो कसाबला जरी उज्ज्वल निकम साहेबांनी कसाबला सांगितलं असता भाजप मध्ये जा शिक्षा झाली नसती शिक्षा झाली नसती आज परिस्थिती भारताची अशी झाली आहे तर मी सगळ्यांना सांगतो की तुम्हाला सुरक्षित चांगलं राहायचं असेल भाजपला जा अच्छा अच्छा भाजपात गेलंय सगळं मी चोऱ्या करा चोरे पिस्के करा पिस्के करा